ऍक्शन.
तर आम्ही कपडे ती घेऊन आले बघा आत्ताच घरी. तर दोन दोन बसल्यात कडला माझ्या, का तर त्यांना त्यांचे कपडे दाखवायचे. मेन गोष्ट म्हणजे मला पहिल्या स्वीटीचा ड्रेस दाखवायचा होता, पण ही दोन बसल्यात. अगोदर ह्यांचं दाखवते, परत त्यांचं दाखवते स्वीटीचा. आ, कृष्णाचं दाखवते. कृष्णा थांब की, थांब की.
शो
हा दाखवा. ही कोणाचं आहे?
घाल, तुझंच आहे.
पापाचे आहे.
नाही.
पप्पाचा नाही, दाजीचा आहे. सगळ्यात अगोदर सागरचाच निघाला.
चले
मेन गोष्ट दाखवाय.
घाल, तुला घेतला नवीन ड्रेस मार्केटला आलाय.
तर मी पिहूला घेतलाय बघा असा, म्हणलं एकदम नवीन मध्ये काहीतरी घ्यावं वाटतं, हे असं घेतले.
ए पिऊचाई
आणि ह्याच्यावरती
माझं शो
कृष्ण दाखवतोय त्याचं तीच. हा ही एक तुझं आहे.
माझं शोय शोय किती वन टू थ्री फोर.
तर कृष्णाला वापरायला पॅन्टी घेतल्यात रोज, त्याला हापच लागतात. आणि पिहूला एक जीन्स घेतली, लय दिवस झालं पिहूला घातली नाही, म्हटलं घ्यावं जीन्स. बघा असा मस्त पैकी, मला तर लय आवडला, त्याच्यामुळे म्हणलं जीन्सच घ्यायची पिवड्याला इथे. आणि आणि दोन परकर घेतलेत. माझ्याकडे साड्या आहेत, त्याच्यावर मॅचिंगच परकर नव्हतं का, त्याच्यामुळे साड्या राहायच्या घालायच्या, तर आता घालून होत्या, तरी मला एक कलरचं मिळालं नाही. आणि ही एक शर्ट घेतलाय घरी वापरायला पिहूला. हा ना पिवड्या
तुला घाला बरं.
ही माझ्या मापात
घालू का?
हा.
नको, ब्लॅक ब्लॅक होतंय, ह्याच्यावर पांढरी पॅन्ट पाहिजे.
हा, दुसरी बँड ही घाला बरं ही.
यावर मॅचिंग मॅचिंग आहे.
पिवल्या बघू.
ह्याच्यावर मॅचिंग मॅचिंग दिसतंय मम्मी.
हा आपण असं वरण घालू, कपडे नको काढायला. अयो सागर
माग माग हुक असन, हुक पिक काहीतरी असेल,
खूप नाही, अवघडच आहे की.
काहीतरी असन की.
अरे नाही तर काहीच नाही म्हणून
घाला बरं तसंच.
का बदलून आणावं लागतंय, घालून आपण बघितलंच नाही ह्याच्या डोक्यात.
मम्मी
बसतंय.
अयो आता आम्ही ही डायरेक्ट वहिनीच्या बड्डेला घालणार उद्या.
चेन कुली, चेन कुली की बहीण कुली सारख्या दिस.
आता उद्या घातल्या मी जीन्स दाखवणार. आता मी फक्त वरच घालते. बघू पिवड्या.
काय
मम्मी हे मॅचिंग मॅचिंग दिसतंय ह्याच्यात.
तू पण घाल रे तुझे कपडे कृष्ण, साईडला जाऊन बदल.
हे मॅचिंग मॅचिंग
बसला की तुला फक्त हात हात काय, हात लय बाहेर येते, हात आवळायला लागतील थोडा.
हात आवळावं लागते
ही माझी चड्डी.
मग काय,
थांब.
मम्मी मला दोन दोन
आणि हिरे ह्याच्यावर जीन्स उद्या घालणार आहे आम्ही ही भारी भारी मस्त मस्त.
मग काय. कृष्ण घाल की तुझे कपडे.
कप कृष्णा कपडे घाल तुझी, चल.
मला मम्मी
ह्याच्यात ह्याच्यात बघा ही प्रियंका ताईंचा ड्रेस स्वीटींनी घातला होता. तर सागर म्हणला मामी ही मापाला घ्या ड्रेस, म्हणून ही त्यांनी प्रियंका ताईंचा ड्रेस एकदम फिटिंग ती करून आणलं होतं गाण्याची शूटिंग करायची म्हणून. गाण्याचं शूटिंग तर झालंच ना, ती पण अर्धवट राहिले तसं. तर कधी घेतात काय माहित नाही गाण्याचं शूटिंग, पण ह्या ड्रेसच्या मापावरती आम्ही घेतलाय ड्रेस. कुठे गेला?
ठीक आहे, ड्रेस तिकडं नाही, तिकडे तिकडं.
हाय का? ही पॅन्ट आहे ह्याच्यावरची. हा, इतका पॅक करून घेतलाय स्वीटीचा ड्रेस. वा वा वा. आम्ही बघा इतकी शॉपिंग केली, पण आम्ही जेवढे गेलो होतो तेवढ्यांना काय ना काहीतरी घेऊन आलोच आहे, तसं आलो नाही.
ते खोड. <laughs>
ही पिवडे दाजीनी बघ की कसला पॅक केलाय ह्याला ड्रेसला. कृष्णा तुझे कपडे घालून दाखव. पूर्वी सध्या ही झाली बारकी,
अरे बघायचं आतुरता तो.
आता ही कसं उलगडायचं सागर.
त्याला उघडेल की कशाने
दाताने टुकरू का?
कशाने कशाने तू करतो?
<laughs>
दाताने नाही रे.
नग नग नग, बसलं पाहिजे.
जा काहीतरी आण, कैची फिची आण.
आता काय खरं नाही. उलट कार दात आहेत.
अरे मग
तू कपडे घालून दाखव की तुझी.
काय करणार आता, काय काढतो का फाडतो रे?
आणि आता वहिनीची फ्रॉकच बघायची आम्हाला, दाखवायची.
थांब.
फ्रॉक नाही वेगळं.
वन पीस. थांब थांब, एका साईडनीच राहू दे.
अरे
ए राहू दे राहू दे, थांब. नका आज्यात काढ की परत बसला पाहिजे.
हम्म.
आता आता अरे थांब, तिच्या ड्रेसचं का हाल लावलं तू? तर बघा असा मस्तपैकी ड्रेस काढलेला आहे. थांबा सरका, हे असंच राहू दे बॉक्स, सरका दोघं पण. तर असला भारी घेतलाय बघा.
कपडे घालून येऊ का?
आणि तरी पोरगा हे ड्रेस घेऊन सध्या आणखीन तिथं दहा बारा बघायला गेलाय. हाय मस्त दिसेल का नाही वन पीस?
मग काय माहित बाबा.
आता स्वीटीला आवडतोय का नाही आवडत काय माहित नाही मला पण, पण उद्या बड्डेला तर हीच फ्रॉक घालावे लागणार आहे त्यांना.
आवड.
आणि जाताना केक न्यायचा मस्तपैकी आणि बड्डे करायचा. हाय का नाही सागर?
काय टाकायचं बर्थडेच्या केकवर नाव?
हम्म.
काय टाकायचं नाव?
सुट्टी.
अरे ह्याच्यावर काय झालंय?
ती याचं लागलेलं आहे कलरचं, ह्याचं कलर आतलं कापड आहे ते. अरे कापड आहे का काय आहे?
कापड.
ही दोन तीन
<laughs>
चार, ही पाच वर पाच. आणि ह्याच्यावरती जॉकेट पण आहे.
जॉकेट
मी कपडे घालून येऊ.
बसन का त्यांना?
मग काय
मला जाऊ दे.
असं घालायचं. मी दाखवते, ट्राय करून बघत्या <laughs> स्वीटीच्या आधी.
तुमच्या अंगाला लावा बघ बघा
अयो हे टोचणार आहे.
तुमचं.
नाही टोचत एवढं, आखी झाकून जाईल मी.
मम्मी
हा मी स्वीटीच्या आधी ट्राय करते.
ती पिवळे कशी पिवळे कशी बघते बाय माझ्याकडे.
सागर कपडे घालून ये कृष्णा.
ए जाय कपडे घालले आता.
मी ठेवून येणार आहे मम्मी कपडे.
मस्त आहे का? मस्त आहे.
मम्मी मी कपडे ठेवून येणार.
हा ठेवून ते ठेवून येत.
ये बाळा ठेवून हुशार आहे तो, किती छान आहे.
ओके सागर
मस्त आहे.
आणि ही ह्याच्यावरचे
जॅकेट घाला.
<laughs> राईटच, ओकेच.
राईटच मग.
थोडस तब्येतीला मी जास्त त्या वाळल्या. कसा दिसतोय पिवड्या?
चांगलं दिसतोय राव तुम्हाला.
कशी दिसती?
पिवळ मम्मी कशी दिसते?
कधी मध्ये सुट्टी घालते आणि कधी मध्ये मी घालत. ताईंला पण बसून वाटते.
मस्त आहे.
हं. आणि प्रियंका ताईंला पण बसतंय आणि वैशाली ताईंला पण बसवते. पहिल्यांदाच नाव घेतलं असं. आता ताई ताई म्हणल्यावर कोणाला ओळखायची इच्छा नाही. भारी दिसते का पिवळे? हा होईल वापर ह्याचा. एकदा दोनदा धुणं झाल्यावर आणखीन मऊ होतोय.
डेली वापरासाठी,
कृष्णा भारी दिसतोय का?
हा.
डेली साठी बी होईन का का नाही व्हायचा?
हम्म
काय माहित बाबा.
मम्मी
काय
ते पि पिवचे कपडे घालताय ती पोरग.
काय पिऊच का
पिवळे तो तुझे कपडे घालताय त्याला हान.
मला बसतंय.
पिवड्या? हाय की मॅचिंग मॅचिंग थोडं.
मम्मी,
मॅचिंगच आहे, त्याच्यामुळे तिला घेतलंय ते.
हा उद्या बर्थडेला हेच घालायचा वहिनी सोबत.
पण माझं डोकंच नाही बसत.
मी काढते हे. हा बारका हाय वेळ का तू?
माझं डोकंच नाही बसत.
अरे तो त्या पिवळीचं सगळं सामान करून टाकचीन, काहीतरी ॲडन करचीन, ती ठेव.
हे कसलं बांधून ठेवल्यासारखं होतंय.
मग.
शेंगदाणे शेतात. मम्मी.
तर ब्लॉग इथंच करते आता मी. तर ड्रेस कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि जिंतीला गेल्यानंतर पण मी स्वीटीला ड्रेस देताना ब्लॉग घेते, त्यांचं पण आपण चेहऱ्यावरचे हावभाव बघू कसा आहे, सागरने ड्रेस घेतलाय म्हणून आणि पिहूचं ही सगळंच. तर उद्याचा ब्लॉग पण स्पेशल असणार. तर चला ब्लॉग करते, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना.